किती भाग्यवान आहे की माझ्या भोलेनाथांच्या त्या सानिध्यामध्ये अनेक वर्ष राहत आहात. माणसाचे सात दिवस सुद्धा पूर्ण होणं हे अशक्य आहे, शक्य होत नाहीये मायबाप. तो महादेव आहे, तो साम सदाशिव आहे. गेली अनेक वर्षापासून अनेक साधू संतांची संगत आहे, अनेक योग ऋषींची संगत करताय तुम्ही. ज्या माझ्या भोलेनाथापर्यंत पोहोचणाऱ्या त्या अथांग कथा तुम्ही श्रवण करत आहात. एक कथा श्रवण करणं एवढं सोपी गोष्ट नाही, पण अनेक वर्षापासून तुम्ही हे कथेचं हे सानिध्य प्राप्त करताय, हे नवल आहे. माझ्या कथेला प्रारंभ करण्यापूर्वी तर या गावातील सर्व श्रोते मायबापा मी धन्यता प्राप्त करतो मायबाप, की भोलेनाथाविषयी तुमची निष्ठा, ही तळमळ, तुमचा विश्वास, हे पवित्र विचार, तुमची साधना हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि याही वर्षी त्या ठिकाणी माझा भोलेनाथ, माझा साम सदाशिव, माझा महादेव भेट देण्याकरता येतोय मायबाप. हे शिवमहापुराण म्हणजे भगवंताचं साक्षात दर्शन आहे, लक्षात ठेवा. हे दर्शन आहे की सात दिवसापर्यंत शिवमहापुराण या ग्रंथाच्या निमित्ताने, या पुराणाच्या निमित्ताने माझा देवाधिदेव महादेव हे दर्शन मात्र सर्वांना प्राप्त करून देण्याकरता आला आहे. आणि या पाठीमागे या गावकऱ्यांची ही तळमळ आहे, ही निष्ठा आहे, ही पवित्रता, ही पवित्र भावना आहे की गेली अनेक वर्षापासून माझ्या भोलेनाथांची ही साधना, ही तपश्चर्या, तो विश्वास, ही तळमळ तुमच्या मनामध्ये आहे. आणि याही वर्षी मनामध्ये ही धारणा निर्माण होणं, याही वर्षी शिवपुराण पुराण ऐकण्याची ही मानसिकता निर्माण होणं, ही पवित्र विचार निर्माण होणं. मी नेहमी एक एक शब्द उद्गारतो मायबाप, हे श्रोत्यांच्या मनामध्ये भगवान शिवांचं हे गोड चरित्र ऐकण्याची मानसिकता आपल्या हृदयामध्ये, मनामध्ये निर्माण होणं ही एवढी सोपी गोष्ट नाही आहे. अनेकाचे मतं अनेक भिन्नता आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विचार असेल, एकच भावना असेल असं सांगता येत नाही आहे. आणि मंडप उभा राहीपर्यंत, शिवमहापुराण प्रारंभ होईपर्यंत भरोसाही नसतो मायबाप. अनेकांचे मतं सांभाळत हे कार्य उभा करावं लागतंय. हे एकाच नाही ना, हे अनेकांचा हातभार आहे, अनेकांची सेवा आहे, अनेकांची मेहनत आहे, अनेकांचं मार्गदर्शन आहे. आणि सर्वांचं मार्गदर्शन एकत्रित करून हा हे धर्ममंडप उभा राहतोय. आणि ही सेवा, ही साधना, ही तपश्चर्या, हा प्रसाद, हा महाप्रसाद सर्व गावकऱ्यांना मिळतो मायबाप. गेली तीन वर्षापासून भगवान शिवांचं चरित्र ऐकतोय म्हणल्यानंतर शिव महापुराण काय आहे हे सर्व तुम्हाला माहिती आहे. शिवमहापुराणामध्ये भगवंताविषयी, भोलेनाथाविषयी काय काय गायल्या गेलं, काय काय सांगितलं गेलं हे सर्व तुम्हाला माहिती ज्ञान आहे. ज्या शिवमहापुराण या ग्रंथाला मी प्रारंभ करतोय, श्री वेदव्यास रचित शिवमहापुराण कथा आहे. आणि तुम्ही गेली तीन वर्षापासून हे शिवमहापुराण कथा ऐकताय. माझी मानसिकता तर अशी तयार होईल मायबाप, पण या वर्षी तर असं गाव नाही तिथे शिवमहापुराण कथा झाली नाहीये. प्रत्येक गावागावामध्ये माझा भोलेनाथ गर्जना करत येतोय. प्रत्येक गावागावामध्ये एकच गर्जन होते, हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव महादेव महादेव. आज गेली तीन चार महिन्यापासून माझा बाहेरचा प्रवास आहे. प्रत्येक गावामध्ये एकच गर्जन आहे, फक्त हर हर महादेव महादेव. प्रत्येकाच्या ओठावर, प्रत्येकाचा चित्तात माझा भोलेनाथ हा जागृत झाला मायबाप. आणि हे शिव महापुराण माझं सांगत होतं मायबाप, पण लक्ष नव्हतं ना. शिवमहापुराणातलं महात्म्यच असं सांगतो, ज्या वेळेस माझ्या शिवमहापुराणाचा उदय होईल ना मायबाप, त्यावेळेस प्रत्येकाच्या ओठावर महादेव हा शब्द त्या ठिकाणी उद्भवत राहील, लक्षात ठेवा. कलियुगाची त्या ठिकाणी हे नाहीसं होण्याकरता शिवमहापुराण हे उगम होण्याकरता अत्यंत महत्वाचं होय मायबाप, अत्यंत महत्वाचं आहे. अत्यंत गरज होती शिवमहापुराणाची. प्रत्येकांच्या हृदयापर्यंत पोहोचण्याकरता महादेवांचं हे गोड चरित्र, हे विचार, हे पवित्र विचार हे अत्यंत महत्वाचे होते. आणि भविष्य होतं शिवमहापुराण. जोपर्यंत शिवमहापुराणाचा उदय होणार नाहीये तोपर्यंत कलियुगाचा हा दोष नाहीसा होणार नाहीये मायबाप. हा, जोपर्यंत शिवमहापुराणाचा उदय होणार नाहीये तोपर्यंत माणसाचं मलिन झालेलं मन पवित्र होणार नाहीये मायबाप. जोपर्यंत शिवमहापुराणाचा उदय होणार नाही तोपर्यंत माणसाची ही पवित्र भावना, ही मानसिकता बदलल्याशिवाय राहणार नाहीये मायबाप. अत्यंत गरज. फोन ठेवा बाबा.
अत्यंत गरज होती मायबाप. आणि हे वर्ष असं उगवलं ना पवित्र मायबाप. आज गावागावामध्ये गावागावामध्ये जिथे जाईल ना तिथे माझा महादेव, हर हर महादेव महादेव महादेव. काय गर्जना आहे, जो देवाचा देव महादेव आहे मायबाप. अरे गेली तीन वर्षापासून जो प्रसाद तुम्ही ग्रहण करताय ना तो प्रसाद नाही आहे, तो महाप्रसाद, लक्ष ठेवा. हा, तो महादेव आहे, हो महाप्रसाद आहे, हे महापुराण आहे, महापुराण आहे. आणि आज ही गर्जना करत करत गेले तीन वर्षापासून ही गर्जना तुम्ही करत आहात. भगवान भगवंताच्या माझ्या महादेवांच्या सानिध्यात तुम्ही आहात. हे गोड कथा आहे, गोड विचार आहे. आणि मी जे विषय घेऊन आलोय मायबाप, जे माझ्या सोबत ज्यांना घेऊन आलोय तो माझा सांब सदाशिव, माझा भोलेनाथ. आणि ज्या भोलेनाथांचं वर्णन अतिशय अलौकिक पद्धतीने श्री वेद व्यास ऋषींच्या श्रीमुखकमलातून प्रगट झालंय मायबाप. जे शिव महापुराण देवाधिदेव महादेवांच्या मुखकमलातून प्रगट झालं मायबाप, ते शिव महापुराण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचा बुद्धी भ्रम होईल असं मी सांगण्याचा प्रयत्न करणार नाही आहे. ही अपेक्षा सुद्धा कोणी करू नका. महाराज हे सांगतील ते सांगतील, अजिबात नाही. मी काय सांगतो यापेक्षा माझा भोलेनाथ काय सांगतो हे आपण श्रवण करायचं लक्षात ठेवा. आणि सात दिवस तुमचा बुद्धी भ्रम होईल, तुमची मानसिकता बदल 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 बदलली जाईल. नाही मायबाप, कारण हे शिवमहापुराण ऐकत सर्वांची मानसिकता फार वेगळी झाली. शिवमहापुराण ऐकण्यामध्ये, श्रवण करण्यामध्ये मानसिकता बदलून गेली लोकांची, फार बुद्धी भ्रम झालाय सर्वांचा. शिवमहापुराण म्हटल्यानंतर बास ताडगे तोडगे हे ते जादू टोणे हे सर्वांच्या डोक्यात तेच शिवमहापुराण बसलंय. पण नाही मायबाप, अपेक्षा माझ्याकडून ती करू नका. जे आज माझ्या साम सदाशिव भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला जे शिवमहापुराण सांगितलं मायबाप, जे जगाच्या माईबापाने देवाधिदेव महादेवानं जे शिवमहापुराण स्वतःच्या श्रीमुखकमलातून त्या ठिकाणी ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूंना त्या ठिकाणी आपलं चरित्र सांगितलं, हे शिवमहापुराण सांगितलंय,
इको कमी करा महाराज.
ते शिवमहापुराण सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. लौकिक गोष्टी फार कमी आपण करणार आहे, फार कमी करणार आहे. कारण गेली तीन वर्षापासून तुम्ही हे श्रवण करत आहात, ऐकत आहात, पवित्र भावनेने तुम्ही ऐकत आहात.
अतिशय गोड आहे मायबाप. श्रवण करत असताना आपलं लक्ष भगवान शिवांच्या चरित्राकडे असावं. श्रवण करत असताना एक चित्त आपलं त्या ठिकाणी भगवान भगवान शिवांच्या चरित्राकडे असावं. हे शिव महापुराण अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून असं नाहीये मी तुम्हाला जास्त विचार करायला ती संधी देणार नाहीये मायबाप. जो प्रत्येकाच्या मनामध्ये शिवमहापुराणाविषयी जो बुद्धिभ्रम झालाय तो भ्रम काढण्याकरता या ठिकाणी आज हे शिवमहापुराण मी घेऊन आलोय मायबाप. आज जो भोलेनाथ मला ज्या तुमच्या भावना समजून जी आज्ञा मला देईल ना त्याप्रमाणे हे शिवमहापुराण चालत राहील, हा मार्ग चालत राहील, हा प्रवास चालत राहील. जी भ्रमिष्ट शिवमहापुराणाविषयी झालेली आपली बुद्धिमत्ता आहे, जी मानसिकता आहे, जे विचार आहेत ते स्थिर करण्याकरता हे शिवमहापुराण कथा आहे. लक्षात ठेवा. पण आपली ऐकण्याची मानसिकता फार पवित्र भावना ठेवा, लक्षात ठेवा मायबाप. म्हणून प्रथमतः श्री वेदव्यास शिवमहापुराण या ग्रंथाला प्रारंभ करतात अतिशय अलौकिक श्लोकाने.
वंदे शिवपुराण सर्वदा प्रसन्नधि शिव प्रसन्नतां यायाद दद्यात् स्व पदयोरति दद्यात् स्व पदयोरति.
वंदे शिवपुराणम ही माझ्या साम सदाशिवांचे या शिव महापुराण गोड कथेला वंदन करता श्री सूतजी महाराज फार गोड शब्दांना करतात.
आणि वंदन करत असताना भोलेनाथांना आपलं मन प्रसन्न असं हा श्लोक सांगतोय. एक तर सांगू का, मंदिरात जाण्याच्या अगोदर पहिला आपला भाव समजून घेतला पाहिजे, देवाला समजून घेतलं पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की देव मला प्रसन्न व्हावा, देवाने माझ्या संपूर्ण इच्छा पूर्ण कराव्या. हे शिवमहापुराण हे अलौकिक शिवमहापुराण असं सांगितलं की शिवमहापुराण हे पुन्हा शास्त्रच नाही आहे जगामध्ये. एवढी अलौकिकता, एवढे पवित्र विचार. नोहे नोहे किंबहुना शिवमहापुराण हे भगवान शंकराचं साक्षात दर्शन सांगितलंय की सात दिवसामध्ये जो व्यक्ती त्या ठिकाणी अतिशय मोठ्या भावनेनं, मोठ्या तळमळीने, मोठ्या अंतःकरणाने, पवित्र भावनेने, पवित्र विचारानं त्या ठिकाणी शिवमहापुराण ऐकण्याची ती तळमळ ज्याच्या मनामध्ये आहे ना, शिवमहापुराण ठामपणे सांगतोय मायबाप, सात दिवसाच्या आत त्याला भगवंताची प्राप्ती किंवा दर्शन झाल्याशिवाय राहत नाहीये. हे शिवमहापुराण आहे. आणि शिवमहापुराणामध्ये जे काही श्लोक आलेत नाही मायबाप, हे साक्षात भगवंताच्या श्री मुखकमलातून निर्माण झालेले हे श्लोक लक्षात ठेवा. हा, हे एक एक श्लोकाचा शब्द हे भगवान शंकराचं दर्शन आहे, दर्शन आहे. काय मार्गदर्शन हे शिवमहापुराण कथा. शिवमहापुराण कथा ही त्या ठिकाणी मोठी विषय आहे, लक्षात ठेवा. मोठी विषय आहे की प्रत्येक क्षणाला आपल्याला सावध करते. प्रत्येक क्षणाला या ज्या शरीरामध्ये आपले अविचार, लोकांच्या निंदा, जे मलिन चित्त झालं ना आपलं, ते मलिन चित्ताला पवित्र करण्याकरता, पवित्र विचार भरण्याकरता आले हे शिवमहापुराण. की ज्या पवित्र विचाराने असंख्य निंदा होतात आपल्यामध्ये, आणि भगवंताच्या मंदिरात गेल्यानंतर हे देव कळत नाहीये, दर्शन कळत नाहीये, कथा कळत नाहीये. अरे जगामध्ये किती कथा झाल्या, किती शिवमहापुराण झाले, किती वक्ते आले, किती महान अधिकारी आले माईबाप, पण नाही ना कोणाच्या चित्ताची पवित्रता कुठे झाली रे? कोणाचे विचार कुठे बदललेत रे? कोणाचं वागणं, कोणाचं बोलणं, कोणाचा विहार, कशामध्ये सत्यता निर्माण झाली? फक्त निवेदन करणं आहे, पैसा वाटणं आहे, धन वाटणं आहे, या गोष्टी चालत राहिल्या व्यवहारामध्ये. पण कोणाची मानसिकता, कोणामध्ये बदल, कथाकारही बदल करण्याचा प्रयत्न करत नाही आणि ऐकणाराची तळमळती निर्माण होत नाहीये माईबाप. हे दिव्य शिवमहापुराण कथा आहे. जीवनामध्ये मोटिवेशन सांगितलं हे शिवमहापुराण कथा. प्रत्येक अविचारावर मात करणार हे शिवमहापुराण कथा आहे, लक्ष द्या.
आणि जो भोलेनाथ आज या या आटकळीमध्ये आज निर्माण होतोय ना, येतोय ना, पदार्पण होतोय ना माझ्या बाबांचं, या सर्व माझ्या श्रोते मायबापांचा उद्धार करण्याकरता तो येतोय मायबाप.
हे हे सुतं महाप्राज्ञ सर्वसिद्धान्तवित्प्रभो आख्याहि मे कथा सारं पुराणानां विशेषतः.
पवित्र ठिकाण असणारं त्या ठिकाणी प्रयाग अत्यंत पवित्र ठिकाण आहे. ज्या ठिकाणावर त्या ठिकाणी तिन्ही गंगेचा संगम आहे, गंगा, यमुना, सरस्वती. आणि फार रम्य ठिकाण आहे हे प्रयाग, अत्यंत रम्य, अत्यंत पवित्र आहे. निसर्गरम्य असणारे हे पवित्र ठिकाण प्रयाग. काय पशुपक्ष्यांचा त्या ठिकाणी हा किलबिलाट आहे, अत्यंत मनमोहकता आहे प्रयागराजमध्ये. आणि अशा या पवित्र ठिकाणावरही महापुराण भगवान शिवांचं हे अलौकिक चरित्र गायलं गेलं माईबाप. कदाचित मित्र असं म्हणेल ना, गेले दोन तीन महिन्यापासून माझ्या आयुष्यामध्ये जो प्रवाह चालू आहे शिवमहापुराणांचा, जी गर्जना होते माईबाप, मला सतत व्यासपीठावर बसलो की हा भास असा होतोय की अरे किती दया करतोय रे तो सगळ्यावर, की आज या वर्षी जे महाप्रयाग महाकुंभ निर्माण झालाय, संपन्न झाला मायबाप, या गावातली सुद्धा काही जण महाकुंभाला गेली असेल असं मला वाटतं. गेली होती का? वा छान. पण प्रत्येकाची परिस्थिती म्हणा महाकुंभाला जाण्याची असेल असं नाही आहे. प्रत्येकजणच गावातलं महाकुंभाला जाईल असंही नाही आहे. कारण कित्येक वर्षापासून हा पवित्र महाकुंभ निर्माण होतोय मायबाप, अतिशय पवित्र आहे. ज्या अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झाली ही पवित्र भूमी महाकुंभ. एवढा अलौकिक तो क्षण होता मायबाप की डोळ्याचं पारणं फेर फेडणारा हा क्षण होता. काय कोणाचं रूप कसं होतं, कोणाचं रूप काय, भगवान भोलेनाथांची गण होऊन त्या ठिकाणी तिथे आली होती. काहीच्या अंगाला भस्म होते, त्रिपुंड होता, त्रिशूळ होते, डमरूळ होता. हा हा क्या बात आहे. आणि प्रत्येकाच्या ओठावर एकच शब्द होता, हर हर महादेव महादेव, बम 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 बम. काय क्षण होता रे मायबाप, काय क्षण होता.
साक्षात भोलेनाथांच्या अनेक कृपा आपल्याला तिथे महाकुंभामध्ये पाहायला मिळाली रे, अनेक कृपा पाहायला मिळाली. जी गेली असेल त्यांचं सद्भाग्य असेल, महापुण्य असेल. पण माझा भोलेनाथ हा त्या ठिकाणी अभेद कधीच करत नाही आहे, भेद कधी करत नाही आहे माईबाप. हा अभेद रूपी असणारा हा परमात्मा आहे, दीन दयाल आहे, तो परात्पर आहे, तो ईश्वर आहे माईबाप. कदाचित भोलेनाथाला असंही वाटलं असेल, अरे प्रत्येक गावातली त्या ठिकाणी माझी भक्त मला भेटण्याकरता महाकुंभामध्ये प्रयागराजमध्ये येत होते. पण असं नाहीये, जी येतात ना त्यांनाच हा महाकुंभाचा प्रसाद, हे अलौकिक दृश्य, माझी प्राप्ती, माझं दर्शन आणि या त्रिवेणी संगमाचं हे तीर्थ प्रत्येकाला मिळावं अशी भगवंताची इच्छा असेल. आणि जी आली त्यांनाच मिळालं, जी नाही आली त्यांनी काय करावं? आणि हा महाकुंभ येण्याकरता, परत येण्याकरता कोणी राहतंय कोणी जातंय, काय भरोसा आहे? तर माझ्या साम सदाशिव भोलेनाथांनी काय या वर्षी अशी लीला केली मायबाप, फार मोठा चमत्कार केला, लक्षात ठेवा. कोणाच्या लक्षात आलं नसेल. आत्तापर्यंत प्रत्येक गावामध्ये श्रीमद भागवत कथा, रामकथा चालत आल्या. पण जो प्रवास मी नांदेड म्हणा, तुमचा नागपूर म्हणा, वर्धा म्हणा, बुलढाणा म्हणा, विदर्भ म्हणा, जो प्रवास माझा हा चालू आहे ना, असं गाव नाही की त्या गावामध्ये शिवमहापुराण कथा झाली नाही. आपण याचा विचार नाही करत की अरे का असं झालं असेल की असं गाव नाही सुटलं की ज्या गावामध्ये शिवमहापुराण कथा या वर्षी नाही झाली. पण महाकुंभ यावं काय, त्यानंतर शिवमहापुराणाचा उगम व्हावा काय? काय चमत्कार असेल, काय प्रागट्य असेल, काय भोलेनाथांची इच्छा असेल? कधी याचा आपण विचार करत नाहीये, करत नाहीये. माणसानं अवश्य आपल्या बुद्धीला कामाला लावलं पाहिजे, या परमार्थिक दृष्टीने लक्षात ठेवा. प्रपंचामध्ये एवढं काम सांगतोय आपण तिला, पण परमार्थामध्ये तिला कामाला लावत नाहीये. एवढाच गुणदोष दोष आपल्यामध्ये आहे. अरे काय कारण आहे त्याचं लक्षात ठेवा. तो जगाचा मायबाप आहे, तो दीन दयाल आहे आणि भगवान भोलेनाथासारखा दयाळू कोणी नाही आहे मायबाप. कृपा करणारा, लवकरात लवकर प्रसन्न होणारा पण अन्य देवता नाहीच आहे. हे अनेक पुरावे आहेत मायबाप. आणि त्याच माझ्या भगवंताला दया आली असेल रे, हा की प्रत्येक जण त्या ठिकाणी प्रयागराजमध्ये महाकुंभामध्ये गावातली दहा पाच दहा पाच माणसं जात आली. पण बाकीच्या माझ्या सद्भक्तांनी काय करावं, त्यांची परिस्थिती नाही आहे. काहींकडे त्या ठिकाणी अरे सकाळी खाल्ल्यानंतर संध्याकाळी काय खावं ही परिस्थिती आहे. त्यांनी काय करावं? या त्रिवेणी संगमाचं आहे तीर्थाचं दर्शन, हा महाप्रसाद, माझं दर्शन कसं होईल?
तर माझ्या भोलेनाथानेच ही युक्ती केली मायबाप की या वर्षी या वर्षी, कारण हे शास्त्र एवढं अलौकिक आहे मायबाप की शिव महापुराण साक्षात भगवंताचं दर्शन सांगितलंय आणि शिव महापुराण जगातली सर्व तीर्थाचं, ज्याला सर्व तीर्थाचं दर्शन घ्यायचं असेल मायबाप, सर्व तीर्थाचं जगातले सांगतो मी, नुसतं प्रयागराज मधले सांगत नाहीये मी, जगातली तीर्थ सांगतो. जेवढी माझ्या भगवंतानं, जेवढी सर्व देवतानं निर्माण केली, जेवढी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झाली तीर्थ आहे, अलौकिक तीर्थ आहे, ही मंगलमय तीर्थ आहे की ज्या तीर्थात स्नान केल्यानंतर बास देह पवित्र होतोय, मन पवित्र होतंय, माणसाचं कल्याण होतं रे, कल्याण होतं. अशी महान तीर्थ आहे की साक्षात जगाच्या मायबापाचा स्पर्श झाले ते तीर्थ आहे. आणि ते तीर्थ घेण्याकरता, त्याचा स्पर्श होण्याकरता अनेक जन्माची पुण्य लागते. पण नाहीये नाहीये, प्रत्येकाला मिळावं, प्रत्येकाला मिळावं, प्रत्येकाला मिळावं. तो गरीब असेल, तो श्रीमंत असेल, लहान असेल, मोठा असेल, पण नाही, या या वर्षी माझ्या कुंभाचा आनंद, या तीर्थाचा हा प्रसाद प्रत्येकाला मिळावा हे भोलेनाथांच्या मनात आलं असेल रे. आणि माझं शास्त्र सांगते जगातलं सर्वात मोठं तीर्थ म्हणजे शिवमहापुराण आहे. जगातले सर्वात जे तीर्थ आपण मानले जातो, सर्व तीर्थाचं दर्शन घ्यायचं असेल ना, असं सांगितलं की बास एकदा शिवमहापुराण कथा श्रवण करा रे, बास कोणत्या तीर्थाला जायची गरज नाहीये. एकदा शिवमहापुराण कथा श्रवण केली की बास सर्व तीर्थाचं दर्शन घडलं मायबाप.